हाती होन दावितींवेणा । करिती लेंकीची धारणा ॥ ऐसे धर्म जाले कली । पुण्य रंक पाप बळी ॥ सांडिले आचार । द्विज चहाड जाले चोर ॥ टिळे लपविती पातडी । लेती विजारा कातडी ॥ बैसोनिया तख्ता । अन्नेविण पिडिती लोका ॥ मुदबख लिहिणे । तेल तुप साबण केणे ॥ नीचाचे चाकर । चुकलिया खाती मार ॥ राजा प्रजा पीडी । क्षेत्री दुश्चितासी तोडी ॥ वैश्य शूद्रादिक । हे तो सहज नीच लोक ॥ अवघे बाह्यरंग । आंत हिरवे वरी सोंग ॥ तुका म्हणे देवा । काय निद्रा केली धावा ॥. काही लोक मुलीचे लग्न लावताना अगोदर वराच्या लोकांकडून पैसे घेतात, मग मुलीचे लग्न लावतात. अशा प्रकारे ते मुलीची विक्रीच करतात. अशा प्रकारे कलियुगामध्ये अधर्म वाढत चाललेला आहे, धर्म नाश पावत चाललेला आहे, पुण्य क्षीण होत आहे आणि पाप बलवंत होत आहे. अहो, या कलियुगामध्ये ब्राह्मणाने तर आपले आचार सोडून दिले असून ते चोऱ्या देखील करू लागले आहेत आणि इतरांची चहाडीसुद्धा ते लावतात. अहो, ते कपाळाला टिळा देखील लावत नाहीत, पंचांग पाहण्याचं सोडून देत आहेत आणि यौवनांप्रमाणे वर्तणूक करून कातडी विजार घालू लागले आहेत. हा न्याय देणारा न्यायाधीशाच्या आसनावर बसणारा अन्याय न करणाऱ्या लोकांना देखील पीडा देत आहे. तेल, तूप, साबण हे आपल्याला किती लागतात ते लिहिण्यासाठी लोक वेळ वाया घालवत आहेत. अहो, ब्राह्मण आता नीच माणसाच्या हाताखाली चाकर म्हणून काम करतात आणि त्यांच्याकडून काही चुकले तर नीच माणसांच्या हातचा मार देखील ते आता खातात. राजा प्रजेला पीडा देत आहेत. अगोदरच सुखी असलेला शेतकरी, त्याने जर शेतसारा दिला नाही तर त्याच्याकडून त्याचे क्षेत्र हिसकावून घेत आहेत. वैश्यशूद्र हे लोक तर अगोदरच नीच आहेत, त्यांच्या हातून अधर्म झाला तर त्यात नवल काय आहे? अंतरंगामध्ये लोक वाईट वृत्तीने व काळेबेरेपणा ठेवून हिरवट रंगाचे झालेले असतात व बाह्य रंगाने आम्ही खूपच स्वच्छ आहोत असे ते लोकांना दाखवतात आणि स्वज्जळपणाचे ढोंग घेतात. तुकाराम महाराज म्हणतात, देवा अहो, एवढा अन्याय होत आहे तरीही तुम्ही अजून काही का करत नाहीत? तुम्ही निजला आहात की काय? उठा, तुमची ब्रीद आहे, तुम्ही धर्माचे रक्षण करता, मग आता धर्मरक्षणासाठी लवकर धावा. या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी त्यांच्या काळामध्ये यौवनी राजसत्तेने किती बिकट परिस्थिती निर्माण केली आहे याचे वर्णन केलेले आहे. तसेच समर्थ रामदास यांनी देखील त्यांच्या काव्यरचनांमधून असेच वर्णन केलेले आहे.